नमस्कार श्रोते हो, आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. श्रोते हो, आपण ऐकत आहोत साने गुरुजी लिखित श्यामची आई. आज आपण या पुस्तकातील पुढची गोष्ट ऐकणार आहोत. रात्र चौदावी. गोष्टीचं नाव आहे श्रीखंडाच्या वड्या. चला तर मग ऐकूयात. आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत. आईचा पाक कधीही बिघडत नसे. वड्या खुसखुशीत सुंदर व्हावयाच्या. त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजापाजारी बोलावणं येत असे व आईही आनंदाने जात असे. दुसऱ्याच्या उपयोगी पडणे हा तर तिचा मोठा आनंद. पार्वतीबाईंची मुलगी वेणू ही माहेरी आलेली होती. पार्वतीबाई व आई यांची मैत्री होती. वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे व आई तिला गाणी म्हणावयास लावी. एके दिवशी आई मला रागे भरली होती. त्यावेळेस वेणूने माझे डोळे पुसले होते. वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटे. त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या, श्यामची आई, वेणू परवा सासरी जाणार, तिच्याबरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते. तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहरी? तुम्ही कशा छान करता. तिच्या सासरी पाठवावयाच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे ना आपले. माझी आई म्हणाली, येईन हो. वेणू परवाच का जाणार? मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत. मला सुद्धा तिची करमणूक होती, यायची, गाणी म्हणून दाखवायची. त्यावर पार्वतीबाई म्हणाल्या, अहो तिच्या सासरचे पत्र आले आहे, पाठवून द्या म्हणून. मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती का आपली थोडीच आहे. आली चार दिवस पुष्कळ झाले. त्या कृष्णीला बघा, सासरची माणसे दोन वर्ष झाली तरी माहेरी पाठवीत नाहीत. तिची आई त्या दिवशी रडली हो माझ्याजवळ. त्यापेक्षा तर आपल्या वेणूचे बरेच ना. मग या हं उद्या, वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवीन. आता जाते मी. आईने त्यांना कुंकू लावले. पार्वतीबाई निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणे झाली, परंतु आईला बरे वाटत नव्हते. उष्टी खरकटी कशीतरी करून आई अंथरुणावर पडली. मी आईला विचारले, आई निजलीस अशी?
श्याम, अंग दुखते आहे, जरा चेपतोस का? आई म्हणाली. मी आईचे अंग चेपू लागलो. आईचे अंग गडद झाले होते. तिचे कपाळ मनस्वी दुखत होते. मग मी बाहेर खेळावयास गेलो. इकडे वेणू आईला बोलवायला आली. आई निजली होती. येताना श्यामची आई, आई तुमची वाट पाहते आहे, वेणू गोड वाणीने म्हणाली. आई उठली. आई तिला म्हणाली, अगं जरा पडले, तो डोळाच लागला. मी विसरले नव्हते, आता येणारच होते बघ, चल. आई वेणूकडे गेली व वड्या करू लागली. निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चाललेल्या होत्या. मी खेळून घरी आलो तो आई नाही. मी आईला शोधू लागलो. शेवटी वेणूताईकडे गेलो. मला अंगणात पाहताच, काय रे श्याम, आईला पाहावयास आलास वाटतं. ये, तुझी आई माझ्यासाठी वड्या करते आहे. मी उद्या सासरी जाणार आहे ना श्याम, वेणू मला बोलली. मी म्हटले, जाणार? मग माझे डोळे कोण पुसणार? आई रागवली तर माझी बाजू कोण घेणार? मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले. ये श्याम, आपण केशराची पूड करू. तू ते वेलदोडे निस व त्याचे दाणे काढ. वेणूच्या कामात मी मदत करू लागलो. वेणूने केशर खल्ले व मी सहाणेवर वेलदोड्याची पूड केली. श्याम, कशाला रे आलास? आईने मला विचारले. आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटले, मी काही वड्यांसाठी नाही आलो. वेणूताई, मी हावरा आहे का ग? त्या दिवशी तू मला खाऊ दिलास, मी मागितला होता का? वेणू म्हणाली, श्याम, तू चांगला आहेस. श्यामची आई, श्यामला रागे भरत जाऊ नका. त्यावर आई म्हणाली, वेणे, अगं मला माया का नाही? एखाद्या वेळेस रागावते, पण त्याच्या बऱ्यासाठीच. श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलते त्याला. तो चांगला आहे, परंतु आणखी चांगला व्हावा असे मला वाटते. पार्वतीबाई, पाक झाला हो, पहा गोळी तयार झाली. ताटात वड्या थापण्यात आल्या. आई केळीच्या पानाने भराभरा थापीत होती. पाच मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या व ती म्हणाली, पार्वतीबाई, थोड्या वेळाने वड्या काढून घ्या, मी आता जाते. वेणू म्हणाली, थांबा ना थोडा वेळ, तुमच्याच हाताने सारे करून जा. आईला नाही म्हणवेना. थोड्या वेळाने आईने कलथ्याने वड्या काढल्या. कशा सुंदर झाल्या होत्या. पार्वती काकूंनी त्या डब्यात भरल्या. वेणूने एक वडी देवाला ठेवली व एक वडी मला दिली. वेणूची आई म्हणाली, श्याम, हे ताट खरवडून खा, घे.
मी वीराप्रमाणे पुढे सरसावलो व ताट खरवडून खाल्ले. पार्वतीबाईंनी आईच्या हातात चार वड्या ठेवल्या व आई कुंकू लावून घरी गेली. मी वेणूकडेच बसलो होतो. श्याम, तुझ्या सदऱ्याचे बटन तुटले आहे वाटतं. सदरा काढून दे, म्हणजे नीट लावून देते, वेणू म्हणाली. मी वेणूताईला सदरा काढून दिला. तिने फणेरे काढले. बायका सुईदोरा असं वगैरे वगैरे ज्या चंचीसारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फणेरे म्हणतात. वेणूताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तेथेही शिवले. मी सदरा अंगात घातला. वेणूताई म्हणाली, श्याम चल, गुलबक्षीची फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ. आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो. माझ्याबरोबर वेणूही आली होती. श्यामची आई, वेणूने हाक मारली. परंतु आई कुठे होती? ती विहिरीवर गेली होती की गोठ्यात होती? ती तर अंथरुणावर होती. आम्ही एकदम आईजवळ आलो. वेणू म्हणाली, श्यामची आई, निजलास तशा? बरे नाही का वाटत? चुलीजवळ बसून त्रास झाला का? वेणूने आईच्या कपाळाला हात लावून पाहिले. तो चटका बसला. श्यामची आई, बराच आला आहे हो ताप, ती खिन्नपणे म्हणाली. मी म्हटले, वेणूताई, आईला दुपारपासूनच बरे वाटत नव्हते. ती दुपारी निजली होती व मी तिचे अंग चेपीत होतो. वेणूने विचारले, मी तुम्हास बोलावण्यास आले होते तेव्हा तुम्हाला बरे वाटत नव्हते का? म्हणून तुम्ही पडला होतात? मला काय माहीत, तुम्ही बोलला सुद्धा नाहीत. श्यामची आई, अंगात ताप असताना तुम्ही का आलात व चुलीजवळ का बसलात? त्यावर आई म्हणाली, वेणू, अगं त्यावेळेस काही फार ताप नव्हता हो. अंग जरा कणकण करीत होते एवढेच. श्याम, जा बाळ, दिवा लाव, तिन्ही सांजा झाल्यात. मी दिवा लावला व देवा तुळशीला दाखविला आणि आईजवळ येऊन बसलो. वेणूला वाईट वाटत होते. ती गहिवरून म्हणाली, श्यामची आई, तुम्ही अंगात ताप असता वड्या करावयास आलात म्हणून हा ताप वाढला. नसत्या वड्या झाल्या तर नसत्या, त्यात काय एवढं? आईने कशा तरी केल्या असत्या. प्राणापेक्षा का त्या वड्या जास्त आहेत का?
माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली, अगं वेणू, अशा एवढ्याशा तापाने काय होते? वेणू, आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही. अंगात ताप फणफणत असावा, कपाळ दुखत असावे तरी धुण्याची मोट घेऊन ती आम्ही धुवून आणतो. दहा माणसांचा स्वयंपाक करतो. असे मनाला लावून घेऊ नकोस. अमळशाने जरा घाम येईल व मी मोकळी होईन. जा आता तू घरी जा, तुझी आई वाट पाहत असेल. वेणू आईजवळ बसली. ती जाईना. मी वेणूस म्हटले, वेणूताई, त्या फुलांची माळ करतेस? आईला ताप आला आहे तर तूच कर. वेणूताईने फुलांची सुंदर माळ केली. वेणू आईला म्हणाली, श्यामची आई, माझ्यासाठी हा किती तुम्हाला त्रास, तुम्हाला केवढा ताप आला. त्यावर आई म्हणाली, वेणे, अगं वेड्यासारखं काय बोलतेस? तू मला परकी का आहेस? जशी माझी चंद्रा तशीच तू. वड्या चांगल्या झाल्या नसत्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती. तुला किती वाईट वाटले असते मग. माहेरच्या माणसास नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यांना पाणी आले असते. वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले. पार्वतीबाई व मी दोघी मैत्रिणी. त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सोडली म्हणून काय झाले? तुला श्याम परका वाटत नाही, तशीच तू मलाही परकी वाटत नाहीस. मला त्रास का झाला? उलट केवढे समाधान वाटते आहे मला. वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरुख लागली असती. जा हो, आता घरी जा. मी सकाळी येईन. रात्री घाम येऊन ताप निघेल, सकाळी मोकळी होईन. वेणूताईने मला जवळ घेतले व ती म्हणाली, श्याम, तू चल आमच्याकडे. आईने भाजून चवळ्या केल्या आहेत, त्या पडघुलीभर देते तुझ्याजवळ. मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले. नाहीतर थांब, मी भात ठेवूनच जाते. माझी आई म्हणाली, वेणे, अगं श्याम ठेवील भात, तू तोंडी लावणे पाठवून दे म्हणजे झाले. परंतु वेणूने ऐकले नाही. तिने वेस्तव पेटविला, तांदूळ घेऊन ओवरा धुतला व आधण येताच भात ठेवून निघाली. तिच्याबरोबर मीही गेलो. मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली. माझे डोळे भरून आले होते. आई म्हणाली, श्याम, अरे काय झाले, का रडतोस? मी म्हटले, आई, वेणू म्हणाली, श्याम, तुझी आई फार थोर आहे, तू तिचे ऐकत जा. तुझे भाग्य मोठे म्हणून अशी आई तुला मिळाली.
असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून हात फिरवला व मला एकदम रडू आले. ते मला अजूनही आवरत नाही. जा बाळ, भात झाला असेल, उतरून ठेव, नाहीतर खालून ओढेल, आईने हळूच सांगितले. मी भात उतरून ठेवला. दुसऱ्या दिवशी वेणूताई सासरी गेली. आम्हाला सर्वांना खूप वाईट वाटले. त्या श्रीखंडाच्या वड्या मला अद्याप आठवतात. वेणूची आई, माझी आई दोघी निघून गेल्या. वेणूसुद्धा जगली नाही. परंतु ते प्रेम अजूनही आहे. ते प्रेम अमर आहे. माणसे मरतात, परंतु त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात. श्रोते हो, श्यामने सांगितलेली ही गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा आणि त्यासोबतच तुमच्या ओळखीच्या सर्व लोकांना या गोष्टी नक्की शेअर करत राहा. आजपर्यंत तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही ही गोष्ट ऐकून घेतलीत त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये.